तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज पुन्हा एकदा चाललेलं असं भटकायला आणि कुठे जाऊन राहणार आहे आम्ही एका रिसॉर्टवरती. ते कुठे राहणार ते तुम्हाला थोड्या वेळात समजेलच. तर आपण जाऊया तिकडे आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. चला एन्जॉय. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे ते रिगल कॉलेज इथनं पुढे आलेलो जरासं. गाडी आपली बघा इथं पुढे आहे आणि इकडे क्रॉस करून एक छोटासा असा वॉटरफॉल आहे, तो तुम्हाला दाखवतो मी. खूप छान जागा आहे इकडनं. हे बघा, इकडनं जायला अशी वाट आहे, तर तिकडनं आपण जाऊया खालती आणि दाखवतो तुम्हाला हिडन असा छोटासा वॉटरफॉल. तर मित्रांनो, आपण त्या दिशेनं गुहागरला चाललेलो आहे पुढे. आणि आता हे बघा, इथं असणारा सुंदर असा एकदम भारी असा वॉटरफॉलसाठी म्हणजे पोहायला वगैरे खूप छान जागा आहे आणि जास्त बघून डीप वाटत नाही. बघा, सुंदर सुंदर एकदम काम पण इथे केलेलं आहे. खालती उतरायला वगैरे पण पायट्या आहेत पद्धतशीर एकदम. पण नजारा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि खूप छान दृश्य आहे इथं, अगदी रस्त्याजवळनंच अगदी जवळच आहे या साईडलाच. बघा, आनंद घ्या. तर मित्रांनो, हा आपला तिकडे जाणार रस्ता तो चिपळूणकडे जाणार आहे, हा जाणारा रस्ता आहे तो गुहागरकडे जाणार आहे. आणि हा बघा सुंदर असा वॉटरफॉल पावसाळ्यामध्ये खूप सुंदर आहे, म्हणजे बघून डीप वाटत नाही, साधारण ढोपरवर ते कमरभर असू शकतं इथं पाणी. आणि बघा इथं बसायला वगैरे पण छान आहे, खूप सेफ आहे, बघून तरी छान वाटतंय. फक्त पुढे जास्त तुम्हाला डीप वाटत असेल तर जाऊ नका, इकडनं पायटणीवर बसून तुम्ही एन्जॉय करू शकता. साईडनी पण वाट आहे इकडनं जायला, खूप सुंदर नजारा आहे. तर आपण जाऊया आणि कुठं जातो ते म्हणजे सावली रिसॉर्ट म्हणून आहे चिखलीमध्ये, तर तिकडे आपण जातोय. तर तिकडे जाऊन तिथला जो माहोल वगैरे आहे, स्विमिंग पूल वगैरे, ते आपण एन्जॉय करणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला एन्जॉय. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे फायनली चिखली फाट्यावरती पोहोचलेलो आहे. आपण आता इथनं जाणार आहे ते राईट साईडने आत जाणार आहे. तुम्ही बघू शकता हा समोर जाणारा रस्ता आहे तो गुहागरकडे जाणार आहे आणि आपण जातो ते राईट साईडला आतमध्ये. इकडनं गेल्यानंतर अगदी सरळ रस्ता आहे, कुठे तुम्हाला टर्न मारायचा नाही. साधारण एक 15 ते 20 मिनटं लागतात आतमध्ये जायला. तर आपण आता बघा तिथे दिलेलं आहे चिखली फाटा.
तर फायनली मित्रांनो पोहोचलेलं आहे ते सावली रिसॉर्टला पोहोचलेले आहे. बघा सुंदर अशी एंट्री इकडनं आपण केलेली बघितली तुम्ही व्हिडिओमध्ये. परशा पोहोचलेले आधीच आणि आपल्याला भेटला आहे तो जर्नी विथ निखिल, फुल एन्जॉयमध्ये आहे ते बघा. जर्नी विथ निखिलला सबस्क्राईब नक्की करा जर केलं असेल तर. आणि सिद्धू आणि ते दोघं एकत्र मग असे आले आपल्या देवाच्या इकडनं. तर जाऊया, मजा मस्ती करूया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला सगळं सामान आहे ते जरा घेऊन जातो आतमध्ये, खायचं वगैरे, आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळात. चला तर मित्रांनो तिकडनं आपण आलेलो गाडीवर, तिकडे पार्क केलेली आपली रूम जी आहे ते समोर आहे. तिकडे आपण जाणार आता रूममध्ये बघायला. रूम पण दाखवतो कशी छान आहे एकदम. ते इकडनं ते बघा, इकडे पण रूम आहे, तिकडे वरती पण रूम आहे आणि समोर पण रूम आहे. आणि हे बघा सगळा नजारा एकदम सुंदर नजारा आहे, असा फील आहे एकदम नजारा एकदम भारी आहे. आणि इकडे बघा, इकडे रात्री जेवायला वगैरे छान असा हात धुवायला समोर बेसिन आहे आणि तिकडे स्विमिंग पूल पण आहे. खूप सुंदर मस्त आहे एकदम. बघा एकदम कडक माहोल झालेला आहे इकडे. पाऊस अजून पडला नाही आहे जास्त, थोडासा भेटला आम्हाला. नारळाची झाडं पण आहेत, सुपारीची पण झाडं आहेत इकडे. सुंदर सुंदर नजारा एकदम सुंदर आहे. तर मित्रांनो रूममध्ये आता जातोय बघा. रूम बघा, खूप छान रूम आहे आणि खूप मोठी आहे, भरपूर जण झोपू शकतात एकदम. इकडे पण अजून एक आहे वाटतं, हे बघा इकडे पण आहे, इकडे पण तुम्ही राहू शकता. इकडे टॉयलेट वगैरे आहे, सगळं सुंदर आहे रूम. समोर छोटासा TV आहे पण तो डॅमेज आहे, पण खूप छान आहे, मस्त एकदम आहे. साधारण एक 5-6 माणसं आरामात झोपू शकतात. ती गादी पण ठेवली आहे सेपरेट इथे ठेवायला आपल्याला. छान आहे, एकदम कडक आहे, आवडला आम्हाला. जरा मस्त फ्रेश होतो आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळात. चला. तर मित्रांनो आपण आता आलोय ते स्विमिंग पूलमध्ये आलेलो, सगळी मजा मस्त झाली हो एकदम जोरात. निहारजी कोवळे आहेत आपले मित्र आणि परशासोबत तिकडे भावेश आणि अमोल गोरिवले, इकडे तुक्या आहे. मस्त की फुल एन्जॉय चालू एकदम जोरात. शुभ सकाळ मित्रांनो. मस्त की झालेलं आहे सगळं, नाश्ता बिष्टा करून झाले, आता निघायच्या तयारीला लागलेलो आपण. हे बघा मस्त एकदम वारा भारी सुटलेला आहे. आणि काल तिकडे रात्री स्विमिंग पूलमधली तुम्ही एन्जॉयमेंट बघितलीच कशी केलेली आहे ती. नजारा एकदम कडक आहे इकडचा, सावलीमधला शांतता एकदम आहे. <clears throat> व्ह्यू एकदम कडक, मजा आली. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला एन्जॉय.